नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 2025 हे वर्ष सेलिब्रिटी ब्रेकअप्समुळे चांगलंच गाजलं. तमन्ना भाटिया आणि विजय वर्मा यांनी 2 वर्षाच्या नात्यानंतर वेगळं होण्याचा निर्णय घेतला, कारण मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. तर उडारिया फेम प्रियंका चहर चौधरी आणि अंकित गुप्ता यांचं मार्चमध्ये ब्रेकअप झालं, ज्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला. दुसरीकडे शिवांगी जोशी आणि कुशल टंडन यांची लोकप्रिय जोडीही वेगळी झाली. तर हॉलिवूडमध्ये टॉम क्रूज आणि ॲना डी अर्मास यांचं नातं ऑक्टोबरमध्ये संपुष्टात आलं आणि फहमान खान आणि अदिती शेट्टी यांचं करिअरमुळे ब्रेकअप झालं. तर स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांचं लग्न रद्द झाल्याची घोषणा डिसेंबरमध्ये झाली. तसंच क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा यांनीही फेब्रुवारीत अधिकृत विभक्त होण्याचा निर्णय घेतला.